आपल्याला इथे सहाशे पंचवीसचा वर्गमूळ काढण्यास दिलेला आहे. तर आपण सहाशे पंचवीसचा दोन पद्धतीत वर्गमूळ काढता येतो. एक भागाकार पद्धत आणि दुसरी म्हणजे अवयव पद्धत. तर आपण पहिल्यांदा भागाकार पद्धत करूया. मग इथं सहाशे पंचवीस लिहायचं. मग सहाशे पंचवीसला लास्टला पाच आहे, त्यामुळे पाचनं भाग जातो. मग इथे पाच लिहायचं. मग पाच एके पाच, उरला एक, पाच दुनी दहा, हातचे आले दोन, पाचा पाचा पंचवीस. मग डबल लास्टला पाच आला, त्यामुळे डबल पाचनंच भागूया. मग इथे पाच लिहायचा. पाच पाच दुनी दहा, हातचे आले दोन, पाचा पाचा पंचवीस. मग डब लास्टला पाच आले, त्यामुळे पंचवीस पाचनंच भागूया. मग पाचा पाचा पंचवीस. मग पाचला पाचने भागूया. पाच एके पाच. मग इथं दोन दोनची जोडी घ्यायची. पाचची एक जोडी, पाचची दोन जोडी. मग इथे पाच गुणुले पाच बरोबर पाचा पाचा पंचवीस. लिहिताना पाचचा ही एकशे पं सहाशे पंचवीसचा वर्गमूळ बरोबर पंचवीस. अवयव पद्धतीत काढ काढूया. मग सहाशे पंचवीस. मग अवयव पद्धतीत सहाशे पंचवीस बरोबर पाच गुणुले एकशे पंचवीस. मग बरोबर चिन्ह द्यायचा, पाच आहे तसा लिहायचा. मग गुणुले चिन्ह देऊन इथे पाच लिहायचा आणि पंचवीसने भाग जातो आणि मग नंतर डबल आहे तसा पाच घ्यायचा. मग गुणुले पाच, मग गुणुले पाच गुणुले पाच. मग ह्या दोन जोड्या घ्यायच्या आणि वर्ग मूळ बरोबर पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस. पाचा पाचा पंचवीस.